श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. चलो. ओम नमो नारायण. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी श्री दत्त मंदिर भुसणी सेवेकरी संतोष पुरी महाराज. आज BJ न्यूजवर येण्याचं कारण म्हणजे BJ न्यूजचा आज पाचवा वर्धापन दिन, त्यानिमित्त श्री दत्त परिवारातर्फे आपल्या न्यूज चॅनलला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. BJ news हे शेतकऱ्याच्या बांधावर जाते आणि कोणतेही सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय ह्या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहते. आम्हाला त्यांचा खूप अभिमान वाटतो आणि आमच्या दत्त परिवारातर्फे परत एकदा खूप खूप शुभेच्छा आणि अशीच यशोगती वाढत जावो हीच दत्तचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.